हस्तिनापूर नगरीत गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कुमार मानसचा सत्कार. हस्तिनापूर नगरी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात कुमार मानस रमेश वाली याचा महाराष्ट्र राज्य समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षेत तिसरा क्रमांक मिळवल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री ताम्हणकर यांनी कुमार मानसचा सत्कार करत त्याच्या यशाबद्दल कौतुक केले. यावेळी कॉलनीतील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मंडळातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थितांमध्ये प्रचंड उत्साह होता. मंडळाचे पदाधिकारी आणि सभासदांनी कुमारच्या यशाचे कौतुक करत त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे वृत्तांकन योगदान न्यूजचे क्रिएटर अशोक पाटील सर यांनी केले. त्यांनी या प्रसंगाचा आढावा घेत उपस्थितांना प्रेरणा देणाऱ्या गोष्टी सांगितल्या. मंडळाच्या या उपक्रमामुळे कुमारसारख्या विद्यार्थी व प्रतिभावान व्यक्तींना प्रोत्साहन मिळत असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.